रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका okay. या जी ए हे एक एक हे हे जा बाबा या रावदेव किती आहे सगले जमा करतो मोबाईल आहे की आज आमचे जिल्हाध्यक्ष प्रतापजी नाईक साहेब आणि आमचे संपर्क प्रमुख मंदमबाजी नाईक साहेब यांनी आज माझ्यावर जबाबदारी टाकली त्याबद्दल मी त्यांचे खरंच मनापासून आभार व्यक्त करतो <laughs> खरं म्हणजे आपली युवासेना चांगल्या पद्धतीने आपल्या भिवंडी ग्रामीण आता या नुकत्याच लागलेल्या निवड निवडणुका असतील मागे झालेल्या त्यामुळे चांगल्या युवासेनेने काम केला त्या जोरावर आता पुढे येणारे जेवढे कामं असतील गाव तिथे शिवसेना बाबा ज्याप्रमाणे म्हटले गाव तिथे शिवसेना आणि गाव तिथे गाव तिथे शाखा या पद्धतीचा आम्ही अवलंब करून आणि प्रत्येक ठिकाणी युवासेनेची पाठी लागलीच पाहिजे या ध्येय धोरणाने आम्ही काम करू आणि मला जी जबाबदारी दिली त्या पद्धतीने आम्ही आता कामाला सुरुवात करणार आहोत आज पक्षाचे नेते आमचे डॅशिंग एकनाथजी शिंदेसाहेब तसेच आमचे युवकांचे प्रेरणास्थान माझे गुरुवर्य डॉक्टर श्रीकांतजी शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि युवा सेनेचे आमचे जिल्हा कार्यकारिणी असेल तालुका कार्यकारिणी असेल या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आज अजय शांताराम मोरे यांची भिवंडी युवासेना तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे त्याबद्दल मी त्याला खूप खूप शुभेच्छा देतो आहे मला माहीत आहे अजय गेल्या दहा वर्षापासून युवासेनेत काम करत आहे एकदम प्रामाण्याने प्रामाणिकपणे इमाने इतबाने काम करत आहे जरी तो आमदाराचा मुलगा असला तरी एक तो सामान्य कार्यकर्ता म्हणून काम करत आहे आणि मला नक्की शाश्वती आहे की त्याला आज जी जबाबदारी दिली आहे तो यथासांगपणे पार पडेल आणि आत्ताच बाबांनी माननीय नाईक साहेब भिवंडी लोकसभा संपर्क प्रमुख आहे त्यांनी जे सांगितलेलं आहे त्यांच्याबाई आणि त्यांचे वडील असतील आमचे पक्षाचे सर्व नेते जिल्हा प्रमुख नेते या सर्वांना विश्वासात घेऊन आणि विशेष म्हणजे आमची युवासेना आहे तालुक्याची या सर्वांना विश्वासात घेऊन तो नक्कीच गाव तिथे शाखा आणि घर तिथे शिवसैनिक अशा पद्धतीने आपली युवासेना वाढवेल यात यत कथाची मला शंका नाही आहे पुन्हा एकदा अजय तुला मी शुभेच्छा देतो याही पुढे अजून युवकांचे काही प्रश्न असतील किंवा स्थानिक ग्रामस्थांचे प्रश्न आहेत बाबांनी मगाशी त्यांच्या भाषणाचं मुलाखतीत सांगितलेलं आहे ते सोडवण्याचा तू प्रयत्न कर जिथे जिथे आमची कुठे मदत लागेल तिथे तू नक्कीच आम्हाला आवाज दे आम्ही तुझ्या अर्ध्या रात्रीवर पाठीशी आहे एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद